नमस्कार, मी Ashwini Nishant Gote पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हा व्हिडिओ हा त्याच गोष्टीला घेऊन आहे की माझ्या वाचनात जे आलेलं आहे ते आहे विठ्ठल ह्या नामस्मरणाने किंवा ह्या शब्दाच्या उच्चाराने आपल्याला खरंच फायदे होतात का, हेल्थ बेनिफिट्स किंवा हार्ट बेनिफिट्स आहेत का? तर उत्तर आहे येस, हो आहे, भेटतात. कारण आपण बघितलेलं आहे की आपल्या
लहानपणी ना आपले वडील लोक, काका मामा लोक, आपल्या आजूबाजूचे जे मोठे मोठे असायचे किंवा त्यांचे आई वडील असायचे, सगळ्यांची नावं आपण कॉमनली एक ऑब्झर्व केलेलं आहे. कोणाचं म्हणजे देवाचीच नाव, कोणाचं म्हणजे त्या देवाचे समानार्थी शब्द असतात, पण नाव मात्र देवाचं असतं. मग ते महेश असू दे, विश्वनाथ असू दे, नीळकंठ असू दे किंवा मग श्याम, गोपाल, श्रीकृष्ण, श्रीहरी, अशी वेगळी वेगळी देवाची नावं असतात जी असतात मात्र असणार म्हणजे असणारच. मग अशी का सगळ्यांची देवाची नावं आहेत, अशी मोठी मोठी का आहेत, असा जेव्हा प्रश्न विचारायचा ना मी, मला आठवतं माझी आजी
म्हणायची की अगं तुम्हा लोकांना हाक मारायच्या निमित्ताने का असे ना देवाचं नामस्मरण होतं.
आता हे तेव्हा असं वाटायचं की हे काय लॉजिक आहे नाही का, पण आत्ताच्या जेव्हा कळतंय की
डॉक्टर अविनाश इनामदार जे स्वतः त्यांनी ह्या गोष्टींवरती रिसर्च केलेले आहेत, पुण्यात त्यांचा रिसर्च अजून चालू आहे, तर त्यांच्या या रिसर्चमध्ये त्यांनी प्रूव्ह केलेलं आहे की बाबा विठ्ठल हे जेव्हा शब्दाचं नामस्मरण जेव्हा आपण करतो, जेव्हा उच्चार करतो आपण, त्यावेळेस आपल्याला खरंच हेल्थ बेनिफिट्स आहेत, हार्ट बेनिफिट्स आहेत. तर त्यात हा अजून एक मुद्दा असा आहे की जेव्हा आपल्याला वाटतं की खूप कसं तरी वाटतंय, मळकटल्यासारखं वाटतंय, बाहेरून आलेलं आहे, घाण वाटतंय, आपण हातपाय धुतो किंवा सकाळी सकाळी अंघोळ इंडियन कल्चरमध्ये सकाळी उठल्या उठल्या अंघोळ करण्याची पद्धत आहे. तर का आपल्याला खूप पॉझिटिव्ह वाटतं, ऑरा क्लीन झाल्यासारखा वाटतो असतो आपल्याला, घरात देवपूजा होत असते किंवा घर स्वच्छ ठेवणं हे खूप बेसिक आपल्याकडे असतं. घर स्वच्छ स्वच्छ दिसलं की आपल्याला इमिजिएट असं पॉझिटिव्ह वाईब्स यायला लागतात. तर मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्या ऑराशी, आपल्या
वाईबशी कनेक्टेड आहेत, वाईबशी कनेक्टेड आहेत. तर त्याचप्रमाणे आपला जो मेंदू असतो तो आपल्या ओव्हर थिंक करण्याने, आपल्या एन्झायटीने, ह्या मी आजकालचे शब्द वापरते, सतत विचार करत राहणे, असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल, भविष्यकाळाचा सतत विचार करण्याने, सतत विचार करून करून त्यावरती ना कुठे ना कुठे धूळ चढलेली असते त्या मेंदूवरती आपल्या. तर तो स्वच्छ करायचा असेल तुम्हाला आणि तुमच्या मेंदूला देखील एकदम पॉझिटिव्ह,
अगदी खूप पॉझिटिव्ह ठेवायचं असेल, फ्रेश ठेवायचं असेल, तर अर्थातच तुमचं, आपण म्हणतो ना की मेंटली आपण हॅपी असलो ना की आपण ॲटोमॅटिकली फिजिकली फिट राहतच असतो. त्याच्यामुळे इथे तुमचं फ्रेश असणं खूप गरजेचं आहे. मन म्हणू शकतो आपण की ते क्लीन असणं गरजेचं आहे, तिथे पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. चांगलं बोला चांगलं घडतं, हे त्यासाठीच म्हणलं जात असतं. सो तुमचं हार्ट जर तुम्हाला मेंदूवरची ते धूळ चढलेली घालवायची असेल तर मग असं म्हणलं जातं की तुम्हाला विठ्ठल नामस्मरण करा. कारण ते जेव्हाही नाव म्हणतो आपण, तुम्ही आत्ता देखील म्हणून बघा, विठ्ठल असा जेव्हा शब्द म्हणतो तो अगदी बेंबीच्या देठापासनं त्या शब्दाचा उच्चार होत असतो. तर मग तुमच्या हार्टवरती देखील त्याचे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतात आणि ते खूप चांगल्या पद्धतीचं तुम्हाला दाखवतं की ते त्याचं रिदम जर इरेग्युलर असेल, असं म्हणलं जात असतं, इरेग्युलर जर असेल तर तुम्हाला ते नामस्मरणाने ते रेग्युलर होत असतं आणि ऑफकोर्स ते देखील तुमचं हार्ट हेल्दी होतं. ज्याप्रमाणे तुमचा मेंदू देखील हेल्दी होतो ना, त्याप्रमाणे तुमचं हार्ट देखील हेल्दी होतं. आणि ह्याचंच उदाहरण म्हणजे हे आहे की 30 व्हॉलंटियर्स घेतलेले आहेत त्या डॉक्टरांनी आणि त्यांनी बघितलेलं आहे की 9 मिनटं 5 मिनटं त्यांच्याकडून जर तुम्ही विठ्ठल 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 असं म्हणून घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांचं हेल्थ चेकअप झालेलं आहे, तर त्याच्यात त्यांना दिसून आलेलं आहे की त्यांचं ब्लड प्रेशर, त्यांचं परत हार्ट प्रेशर, हार्टचं रिदम, हार्टचा रेट, ह्या ज्या काही सगळ्या गोष्टी बॉडीला घेऊन कनेक्टेड, हार्टला घेऊन कनेक्टेड आहेत, त्या सगळ्या उत्तम आहेत. आणि हेच कारण असावं की मला असं वाटतं की आपण जेव्हा मला खूप प्रश्न पडायचा माहिती का की वारीमध्ये लोक इतके दिवस चालत जातात, डोक्यावरती तुळस असते, सगळं असतं, टाळ वाजवतात, परत ढोल वगैरे वाजवत सगळं ते लोक जात असतात, त्यांच्या हातात म्युझिकसाठी नाही का ते त्यांचं एक रिदम चालू असतं, विठ्ठल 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 विठ्ठल. कशी दमत नसतील हे लोक, कसं यांना त्रास होत नसेल, कसं यांना धाप लागत नसेल, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला हे वाचल्यानंतर भेटलेलं आहे की कसं त्रास होणार त्यांना. मला तुम्ही सांगा, जर विठ्ठल या नामस्मरणाने या उच्चाराने जर एवढी फायदे होत असतील तर त्या विठ्ठलाला बरोबर माहिती आहे की कसं त्याच्या भक्तांची काळजी घ्यायची आणि त्यांचं ऑक्सिजन लेवल वगैरे किंवा डोक्यावर तुळस का घेतात ह्याच्यावर देखील माझा एक छोटासा व्हिडिओ आहे. तर मग आता कळतंय, म्हणूनच मी म्हणाले की का कनेक्टेड आहेत माझे देखील व्हिडिओज. आता मला असं वाटतंय की कारण की ज्याप्रमाणे ती तुळस ऑक्सिजनचं लेवल मेंटेन ठेवते त्या वारीमध्ये, त्याचप्रमाणे ह्या सततच्या उच्चाराने देखील त्यांचं हेल्थ, त्यांची बॉडी, त्यांचं हार्ट देखील हेल्दी असतं. आणि हेच कारण आहे की त्यांना काही त्रास होत नसावा आणि ते स्वच्छंदीपणाने त्यांची पूर्ण वारी पूर्ण करतात. सतत चेहऱ्यावरती स्मित हास्य असतं, समाधान असतं एक वेगळ्या प्रकारचं. आणि उन्नीस बिन्नीस काही जरी झालं तरी त्यांना हेल्प डेफिनेटली लवकरात लवकर भेटते. त्यांचा ऑरा, त्यांचं सगळं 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 क्लीन पॉझिटिव्ह असतं. आणि हे मला सांगायला खूप छान वाटतंय कारण की हे इंडियन कल्चरशी कनेक्टेड आहे. विठ्ठल नामस्मरणाने असे आपल्याला वेगवेगळे फायदे आहेत आणि ह्याचा सर अभ्यास पण करतात डॉक्टर लोक आणि त्यांनी प्रूफ देखील करून दाखवलेलं. तो मला एवढंच सांगायचं आहे की मैत्रिणींनो, मित्रांनो, जर तुमच्या मित्राचं, भावाचं नाव किंवा कोणाचंही नाव घरामध्ये विठ्ठल असेल, तुमच्या नवऱ्याचं नाव विठ्ठल असेल, तर त्याला बिनधास्त तुम्ही हाक मारा, कारण त्या हाक माराने तुमच्या हार्ट रेट, तुमचा रिदम हार्टचा तो खूप चांगला होणार आहे. अर्थातच तो अनादर या भावनेने म्हणत नाहीये, तर तुमची तब्येत छान राहावी यासाठी म्हणत आहे. सो असं म्हणलं जात असतं की 5 मिनिटं सकाळी, 5 औषधं गोळ्या कशा असतात त्याप्रमाणे 5 मिनिटं सकाळी, 5 मिनिटं दुपारी आणि 5 मिनिटं रात्री, असं तुम्ही ते विठ्ठल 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 असं शांत चित्ताने म्हणत राहा, हरवून गेल्यासारखं वाटतं आणि तुमचं हृदय देखील हेल्दी राहतं. तर असे ह्या म्हणजे असं वाटलं तरी होतं का की हे विठ्ठल विठ्ठल म्हणण्याने काहीतरी ह्याच्या मागे सायन्स निघेल, ह्याच्या मागे लॉजिक निघेल? अशी एक नाही, I am very sure अशी इंडियन कल्चरमध्ये खूप गोष्टी असणार आहेत ज्याच्या मागचं सायन्स हळूहळू हळूहळू हळू लोकांना लॉजिक कळायला लागलेलं आहे. सो आपण हे डेफिनेटली फॉलो केलं पाहिजे आणि आपल्या घरात असलेली हे चिल्ली पिल्ल्यांना देखील सांगितलं पाहिजे की किती इंटरेस्टिंग आपलं इंडियन कल्चर आहे आणि ते आपण 100% रिस्पेक्ट करत ते फॉलो केलं पाहिजे.
तर ते टू the point जाण्यापेक्षा मला थोडीशी प्रस्तावनाची सवय आहे, म्हणूनच मी म्हणते की वेळात वेळ काढून तुम्ही हा माझा व्हिडिओ बघता, त्यासाठी मी मनापासून तुमचे आभारी आहे यासाठी, कारण की खूप सारे असे प्रेक्षक असतात ज्यांना काही गोष्टी असतात त्या कळत नाहीत, एकदम टू the point सांगितलं तर. ह्या फक्त त्यांच्यासाठी प्रयत्न असतो की बाबा थोडंसं इलॅबोरेट करून मी सांगत असते आणि सिम्पल शब्दात सांगायचा प्रयत्न करत असते.
तुमच्या ओळखीमध्ये जर कुणाचं नाव विठ्ठल असेल तर त्यांच्यासोबत ही माहिती शेअर करायला अजिबात विसरू नका.
अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.